सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून एका धावत्या स्कूल व्हॅनमधून दोन मुली पडल्याची घटना घडली असून व्हॅन ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे हा सर्व प्रकार घडल्याचं लक्षात येते. ही व्हॅन शाळेतील मुलांना रोज सारखेच घ्यायला आलेली असताना एका गल्लीमधून जाताना अचानक व्हॅनचे मागील गेट उघडले गेले, तेव्हा संपूर्ण बातमीपत्र बघा. मात्र त्या अगोदर चॅनलवर पहिलीच वेळ आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. सदर घटना गुजरात येथील वडोदरामधील असून एका CCTV कॅमेरामध्ये हा सर्व प्रकार कैद झाला. ही व्हॅन रोज मुलांना घेण्यासाठी येते, मात्र 21 जून रोजी ही व्हॅन मुलांना घेण्यासाठी आली. ड्रायव्हरने काही मुलांना व्हॅनमध्ये बसवलं आणि सदर व्हॅन भरधाव वेगाने जात असताना अचानक दोन मुली व्हॅनमधून बाहेर पडल्या. व्हायरल घटनेच्या CCTV व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, व्हॅन भरधाव वेगाने धावत असताना अचानक दोन मुली बाहेर पडतात आणि व्हॅन समोर निघून जाते. मुली बाहेर पडल्याचं ड्रायव्हरला क्षणभरही वाटलं नाही, मात्र पुढे गेल्यानंतर त्यामधील इतर मुलांनी ड्रायव्हरच्या ही गोष्ट लक्षात आणून दिली आणि ड्रायव्हरचा इतर मुली ज्या ठिकाणावर पडल्या होत्या त्या ठिकाणावर आल्याचं दिसते. मुली व्हॅनमध्ये बिंदास बसलेल्या असताना व्हॅनचा मागील दरवाजा अचानक उघडल्याने हा अपघात झाल्याचं दिसतंय. व्हॅन ड्रायव्हरच्या बेजबाबदारपणामुळे ही एकूणच घटना घडली असल्याचं लक्षात येते. नेहमीप्रमाणे मुलांना घेण्यासाठी आजही व्हॅन आली होती. व्हॅन आली, मुले त्यामध्ये बसली. त्यानंतर मुलांनी गेट ओढलं, पण गेट योग्य पद्धतीनं न लागल्याने व्हॅन धावत असताना अचानक त्याचं मागील गेट उघडल्याने गेट लागत असलेल्या दोन मुली बाहेर फेकल्याची घटना घडली आहे. ड्रायव्हरने अशा गोष्टींवर लक्ष द्यायला पाहिजे. ड्रायव्हरने स्वतः गेट बंद केले असते तर हा अपघात घडलाच नसता. अपघातानंतर दोन्ही मुलींना कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही, मात्र व्हॅनमधून पडल्याने दोघींनाही किरकोळ जखम झाल्याने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.